गेल्या काही दिवसात मालेगावच नव्हे तर संपूर्ण कसमादे पट्ट्यात पोस्कोच्या गुन्ह्यांना ऊत आला असून नागरिकांची रोज मरे त्याला कोण रडे अशी अवघड परिस्थिती झाली आहे. मालेगाव परिसरात दहा बारा दिवसात आठ घटना घडल्या. आता सटाणा पाठोपाठ मनमाड येथेही पोस्कोचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सटाणा येथील घटना तर पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धाच्या बाबतीत घडली असून त्याला अटक करण्यात आली आहे. मनमाडच्या आरोपीवर पोस्कोसह ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आली असून त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान सटाणा तालुक्यातील खमताणे येथील घटनेच्या निषेधार्थ उद्या बंदचे आवाहन करण्यात येणार असल्याचे वृत्त आहे.
ओके. मनमाड पोलीस स्टेशनला नऊशे अडोतीस ऑब्लिक पंचवीस ॲट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या बालकाच्या सोबत हे कृत्य घडलेलं आहे, सात वर्षाच्या मुलासोबत. यातील जो आरोपी आहे तो चौसष्ट वर्षे वयाचा ग्रस्त आहे. त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जे मुलं कोणी कपडे घेऊन यायचे इस्त्री करण्यासाठी, तर त्या मुलांसोबत अश्लील चाळे करणे, त्यांना जवळ घेणे, अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे, अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. त्या टीमने तिथं त्याचे पुरावे वगैरे गोळा केलेले आहेत. आयो म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, जाब जबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे. जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती तेढ वगैरे नाही आहे.
आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन सा चौसष्ट दोन म पासष्ट दोन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पाच पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष हीच आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
उद्या बंद ठेवून सटाण्याला पहिले निवेदन द्यायचं.
उद्या
पण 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 तुम्ही बघ ऐका, सदर अज्ञान अज्ञान हा शब्द फार महत्वाचा आहे.
नंतर नंतर आम्ही मालेगावात हा नाव कोणत्याही पोरी
नाव फोटो हे आलं नाही पाहिजे.
नाव फोटो काही झालं नाही
पोरीचं नाव फोटो काही व्हायरल करू नये.
हे सगळ्यांना म्हणजे मनापासून
पाहिजे त्याचा.
आरोपीचं नाव टाका तुम्ही, काय
आरोपीचं पूर्णपणे नाव घ्या, त्याचा फोटो घ्या, काही हरकत नाही आरोपीचं, पण मुलीचं आणि मुलाच्या मुलाचंही नाव घ्यायचं.
फक्त उद्याचं बंद करत असणार तर आम्हाला थोडा
नाही नाही हे बा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका ना.
तुम्ही जे सटाणा आले ते ना करसाल तर आम्हाला फोन करा.
उद्या आम्ही येतो वाटलंच तर सर.
उद्या उद्या ठीक दहा वाजता तुम्ही सर्वांनी मंदिर सटाणा सटाणा येथे ए एक मिनिट रे. उद्या सर्वांनी, उद्याची तारीख आहे नऊ नऊ वाज नऊ तारखेला उद्या दिनांक आपला वार आहे, तुम्हाला माहितीच आहे काय वार आहे, मंगळवार आहे.
मंगळवार
मंगळवारी सहकुटुंब सहपरिवार जेवढं शक्य होईल तेवढं सर्वांनी उद्या आपलं सटाणाचं समाज मंदिर आहे, पोलिसांनी आपल्याला परवानगी दिलेली नाही तरी आपण पोलिसांच्या परवानगीला आपण टाळा देत ते आपल्याला आता दाब दबाव वगैरे सर्व टाकतील तरी आपल्याला न घाबरता आचारसंहिता चालली, त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली तरी आपल्याला उद्या मोर्चा काढायचा आहे.
मोर्चा काढायचा
तर तुम्ही सर्वांनी आपला पूर्ण कसमादे पट्टा येणार आहे तरी तुम्ही सर्वांनी सहकुटुंब सहपरिवाराने मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित होऊन आपल्याला तो मोर्चा शांतपणे पोलीस डिपार्टमेंट पर्यंत पेन्सिला पर्यंत आपल्याला मोर्चा काढायचा आहे.
हे बघा, सर्वात महत्वाचं एकच आहे, या गोष्टीला गालबोट लागू देऊ नका. सर्वात
गालबोट लागला पाहिजे.
नाही, नाही, कोणाला कोणाला त्रास होईल आपल्याला शांतपणे.
आपल्याला आपल्याबद्दल कोणाला त्रास होईल या गोष्टीचा धोका ठेवा.
शिक्षा द्यायची आहे ना आपल्याला.
आपण फक्त निवेदन देणार आहे, सर्वात महत्वाचं आपल्याला काही कोणाचे भाषण करायचे नाही.
आचारसंहिता झाली हा त्याच्याचमुळे बस तिथं ना भाषण करायचे ना काही करायचे,
कोण कोण जाईल ना प्रकाश.
तिथे पहिले सटाणा जाईल गाडी.
मेसेज देताना प्रत्येक जण व्हॉट्सअप वापरतं, फेसबुक वापरतं, रील्स बनवतं, रील्स, स्टेटस जे काही ठेवता येत असेल तुम्हाला ते जास्तीत जास्त पसरवा.
सर्वांनी व्हायरल करा. आपल्या घरच्या बायलाही सांगा. जास्त शेअर करा.
आरोपीचं नाव जरी वापरता आलं तर बिंदास वापरा. आरोपीचं नाव जेवढं काही हे करता येईल तर लोकांना कळेल की हा पंच्याहत्तर वर्षाचा नराधम कसा वाच वाचण्याचा स्वतःचा प्रयत्न करतो, तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे, ही आपली मागणी आहे.
आता पण
आपण तरी बोलू
आता उद्या आहे ना सटाण्याचे करून घेऊ.
आपल्याजवळ आपण.